झुकेगा नहीं। हाँ। अभी महाकाली वाला बताता है कि एक रोल महाकाली वाला। हाँ, हम बाद में करेंगे ना भाऊ आने के बाद। ये पूरा स्टेज खाली होना मेरे को, महाकाली वाला तांडव करने का ना भाऊ। हाँ, हाँ, सही है क्या रे बाबा? महाकाली वाला तांडव करने का है, ये तो कुछ नहीं है।
काय माहित नाही, समजत नाही राहिलं.
इकडे का? हाँ। मेरा नाम पुष्पा उर्फ अजय मोहिते। नाम तो सुना होगा, पहचान बताने की जरूरत नहीं, सीधा पॉइंट पे आता है। अगर मेरे माँ, बेटियां और बहना को छोटी सी खरोंच भी आई ना, कसम काली मैया की, रप्पा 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 काटेंगे। सही है क्या नहीं? ये हुई ना बात। पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? इंटरनेशनल है। हाँ?
चालू झालं ना?
ए बाबा, आवाज, आवाज पूरे गांव तक जाने को होना। बात है, दम है, सही। भाऊ, सॉन्ग बिंग लगेगा क्या छोटा मोटा?
आपल्याला दाखवायचं आहे बाबू. हा,
या ठिकाणी अजय भाऊंचं अजून परफॉर्मन्सेस जवळजवळ 2 तासाचे बाकी आहे. या ठिकाणी त्यांचा महाकालीचा जो डान्स आहे पिक्चरमधला, तो प्रथमतः संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ते तळेगावमध्ये सादर करत आहेत. जोरात टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी. असा हा कलावंत आपल्या मातीतला आहे, ज्याने आज संपूर्ण महाराष्ट्र गाजवला काय पूर्ण देशामध्ये. जेव्हा तो असली पुष्पाला भेटला तर तो सुद्धा अचंबित राहिला की हा मी असली आहे की हा असली आहे. त्याच्यामुळे बंधूंनो, हा कलाकार आहे आणि त्याच्या कलेची कदर झाली पाहिजे. कारण मी सुद्धा एक कलावंत आहे, हे सर्व कलावंत आहे, हे सर्व कलावंत आहे, ह्या मायाबहिणी आमच्या, हे सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ, हे सर्व कलावंत आहे. ही कला जी आहे, कला उपजत अशी मिळत नसते. ही पूर्वाश्रमीनं आणि काही पुण्य केलं अशाच लोकांच्या ठाई ही कला मिळत असते. आणि म्हणून अजय भाऊंचे अजून परफॉर्मन्सेस आपल्या इथे होणार आहे. थोड्याच वेळात, एक अवघ्या 5 मिनिटात सुधीर भाऊ या ठिकाणी येणार. आपण त्यांच्या हस्ते ड्रॉ काढू, त्यांचं एक मार्गदर्शन आपण 10 मिनिटं ऐकू आणि मग अजय भाऊंचा आणि या ठिकाणी आमच्या बहिणी आल्या आहेत वर्धेवरून स्पेशल गरबा आपल्याला दाखवण्यासाठी. अत्यंत वेगळ्या पद्धतीचा गरबाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. पण तत्पूर्वी मी आपले लोकप्रिय आमदार आदरणीय राजूभाऊ बकाने यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं, कारण ते सध्या आपले अन्नदाते आहे आणि त्यांच्या हातात आपली बरीचशी नाड आहे आणि केव्हा कोणाची नाड किती सैल करायची हे मला माहिती आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका.
सन्माननीय मिलिंद भाऊ बेंडेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कलाकार यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मोठे बंधू, मार्गदर्शक सन्माननीय रामदासजी दरद साहेब, आमचे विधिमंडळातले सहकारी मित्र, आर्वीचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनीलभाऊ वानखेडेजी, या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष सन्माननीय संजयभाऊ घाटेजी, माजी अध्यक्ष सन्माननीय सुनीलभाऊ गफाटजी, वानखेडेताई, माफ करा, सगळ्यांचं नाव घेऊ शकत नाही, कारण खूप तासापासून या ठिकाणी सगळे बसलेले आहे. सन्माननीय मंच आणि या ठिकाणी उपस्थित वारकरी बंधू, तळेगाव येथील सर्व बंधू आणि भगिनी, आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने मिलिंद भाऊ, या ठिकाणी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी मिलिंद भाऊ, तुम्हाला आज तीन आशीर्वाद मिळालेले आहेत. आज तुमचा जन्मदिवस, आज तुमचा वाढदिवस आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने तुमचं या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा सत्कार करत असताना या वारकरी लोकांचं, तुम्हाला संतांचं या ठिकाणी मिलिंद भाऊ आशीर्वाद मिळालेला आहे. हा एक पहिला विषय. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी मिलिंद भाऊ, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही ज्या वेळेस कलेक्टर ऑफिसला बसून होते, आज तुमचा वाढदिवस आणि जिल्हा परिषदचं रोस्टर हे ओपन तुमच्यासाठी निघालं, हे देवाने तुम्हाला दिलं असं म्हणायला काही हरकत नाही. हा दुसरा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे. आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संजयभाऊ गाते ज्यावेळेस भाषण करत होते सुनील भाऊ, त्यावेळेस मी जरा कान देऊन ऐकत होतो की संजय भाऊ काय बोलणार. तेव्हा त्यांनी बोलत असताना मिलिंद भाऊ या जिल्हा परिषदचे भावी उमेदवार म्हणून तुम्हाला संबोधलं, म्हणजे मला असं वाटतं की तिकीट सुद्धा त्यांनी जाहीर करून दिलेली असावी. म्हणजे तीन आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. पण मिलिंद भाऊ, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही या ठिकाणी संघर्ष करत असताना, या जिल्हा परिषदच्या लोकांच्या समस्या सोडवत असताना मी स्वतः उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. हा संघर्ष मोठा आहे. मागच्या वेळेस ज्या वेळेस तुम्ही जिल्हा परिषद निवडून गेले त्यावेळेस तुम्ही सभापती बनले आणि या जिल्हा परिषद मध्ये मला असं वाटते की एकाही जिल्हा परिषद मध्ये इतका विकास झाला नसेल जेवढा या जिल्हा परिषदच्या क्षेत्रामध्ये विकास झाला. यामुळे तुम्हाला मी या ठिकाणावरून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिलिंद भाऊ तुम्ही संघर्षातून तयार झालेले आहे. सन्माननीय तडस साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला सगळं काही मिळत असतं. हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी माझ्या रूपाने सुद्धा तुम्ही आशीर्वाद रूपी मत या ठिकाणी मला दिले आणि या मतदारसंघाची संधी करण्याचं भाग्य मला दिलं. हे तुमचे उपकार, वारकरी बंधूंचे उपकार, हे तळेगावकर बंधूंचे उपकार, या विधानसभेतल्या लोकांचे उपकार मी जन्मभर विसरू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या 10 महिन्यामध्ये सुमित भाऊ, एडीबीचा रोड असेल 354 करोड रुपयाचा, सालोड फुलगावचा रस्ता असेल 170 करोड रुपयाचा, शिरपूर नाचनगाव फुलगावचा रस्ता असेल 270 करोड रुपयाचा आणि इतर निधी या विकासासाठी या मतदारसंघामध्ये साधारण 1000 करोड रुपयाचा निधी आपण 11 महिन्यामध्ये या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. एवढा निधी या मतदारसंघामध्ये कोणी आहे. आताच मागच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी आली. मिलिंद भाऊ माझ्या सोबत होते. यामध्ये अलीपूर आणि जसा पाऊस पडला तसा पाऊस तळेगाव आणि इतर भागामध्ये सुद्धा पडला. या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा सरकार आहे आणि या सरकारमधला एक आमदार म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे, याची चिंता तुम्ही करू नका, हे या ठिकाणाहून सांगू इच्छितो. म्हणून मिलिंद भाऊ, जास्ती भाषण करण्यापेक्षा या ठिकाणी मी सांगू इच्छितो की इस जन्मदिन के अवसर पर दुआ है हमारी, जितने आसमान में सितारे हैं उतनी उम्र तुम्हारी, उतनी उम्र हो तुम्हारी. आणि खऱ्या अर्थाने मिलिंद भाऊ, सगळ्या नेत्यांचं प्रेम तुमच्यावर आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुधीर भाऊला जेव्हा म्हटलं की सुधीर भाऊ, तुम्हाला या लागतंय, तर सुधीर भाऊ म्हणे, एक दिवस उशिरा जन्म घेतला असता तर मी 5 तास या ठिकाणी थांबलो असतो, कारण मुख्यमंत्र्यांची बैठक त्या ठिकाणी चालू होती. आणि सुधीर भाऊंना सांगितलं, म्हटलं किती वेळ झाला तरी चालते. मला माहिती आहे की तुम्ही 5:30 6 वाजतापासून सुमित भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत.